हॅलो गाईज, माय न्यू ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर गाईज, आज आहे आपला नवरात्र घटस्थापनेचा पहिला दिवस. तर अ, घटस्थापनेचा पहिला दिवस आहे, तर त्यानिमित्ताने आपले अ, कुटुंबातले देव बसतात. तर आम्ही त्या तेच बसवायला म्हणजे बसवण्यासाठी चाललेलो आहोत देवारामध्ये आमच्या. तर चला जाऊ आपण ठाकूर परिवारांच्या देव बसवण्यासाठी. तर गाईज, पहिला माझ्या देवांची पूजा केली, आता मी चाललेली आहे देवारामध्ये. गाईज, फायनल आमचे सगळे मोठे सदस्य ठाकूर परिवाराचे, मोर बाबा आमचे. अयो बसली वाटते. तुकडा. गाईज, आज अजून तयारी चालू आहे.
नको बापडा, तुझे बघते. चहा घे.
तर गाईज, आमच्या ठाकूर परिवाराचे सदस्य जयदासजी ठाकूर यांचं आगमन झाले इथे.
हा, झालं बरं.
गाईज, फायनल आमची तयारी झालेली आहे सगळी करून. पूर्ण ठाकूर परिवार जमा झाला आहे आमचा.
हॅलो, आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पक्क पैसे मिळू दे आम्हाला.
या रे इकडं. हवा येलकोट येलकोट जय रायाचा ठाकूर परिवाराचा
जय मल्हार.
पहिला खंडोबा ठेवायचा, खाली ठेवायचा ना, दोन हात लावून ठेव देव.
नाही बसवला नाही.
ताट देस ना जाई जास्त सती एक एक ताट उचला ना कोणतरी माझ्या एक असं देव म्हणजे हात पानाला लावून लावून ठेव.
या घ्या, हे घ्या.
पंचायत सदस्य नंदकुमार ठाकूर यांचं इथे आगमन झालेलं आहे. नमस्कार. आणि आपल्या दांडीवरचे बाबा आणि सगळ्यात मोठे सदस्य, एक नंबर, दोन नंबर, नाही दोन नंबर.
Welcome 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 welcome.
अरे मला बेरक्या दिसते नाही, एक नाही बेरकी सगळ्या हरवण टोळी.
I I बघ पुरं बघ.
रेशमीचे सदस्य.
नमस्कार. आमच्या बामणडोंगरी गावचा एकमेव चॅनल आहे, अख्ख्या महाराष्ट्रात कुठं सापडणार नाही. तर लाईक सबस्क्राईब करा आणि तो कर.
So guys, please like, subscribe.
तो माले पे क्यों आएगा?
नहीं, वो साथी वाले में आएगा.
नहीं, अभी आना चाहिए ना.
मैं यहाँ से यांग से आया, वो त्यांग से आएगी. क्या बांध
काय करू नको, कोण आहे काय काला करत.
गाईज, आमच्या ठाकूर परिवाराचे नवीन सदस्य माझी सासूबाई,
मग तेच सांगताय आता सांगते हा असता.
हे बिट्या वहिनी सांगून ठेव बरं, फॅमिली अशी बाबा नाही तर घरात जाऊन तुला पोळी मार पडला नाही.
सगळ्यात सासू
त्यांच्या नको जाऊ. काका आमचे रामदास, त्यांचा काही नाही आता खास.
तरी पण
काका आमचे रामदास.
बरं नवीन सदस्य मोठे आई बाबा
हा, आज उपास, आज कोई नहीं पीता, दर्शन ले रहा है गोवा और सीता.
कडक
अगं आतला एकटा काय तुम्ही
ही तिरी बोलता बोलता
अंदू जेजुरी ट्रिप काढायची अंदू, दर्शन ले रहा है गीता और नंदू.
अंदू काढायची. अयो! बजाव टाली.
तुमचा नंबर लावा मला.
ते एक हात घरी ठेवून
काय आता गोष्ट आला का मला त्यांचा झाला सगळ्याचा. तुम्ही हात ब बाबा पुरा येऊ.
थोडा तुम्ही मग इथं उभे राहा.
हाईटच नाही आहे माझी, वारली हाईट माझी. अकेले आया है बंधु, आपकी कारभारीन मिस you.
शेर अकेला आता है.
शेर अकेला था.
मी काय बोलतोय, माझी अशी इच्छा आहे तुम्ही एक गेम खेळा अजून.
थांब जरा.
माझी इच्छा असा आहे तुम्ही एक गेम खेळा.
येलकोट येलकोट
काय विचार आहे कुमार आणि बेला?
परत परत झाला पाहिजे. परत तू काय गेम गेम केला, काय बोलत होता?
नाही, माझी अशी इच्छा आहे तुम्ही एक गेम खेळा. तुमचा काय विचार आहे कुमार आणि बेला? टेव्याव टेव्याव टेव्याव.
हा गाईज, आता मी बामणडोंगरीला आलोय. आमचा सर्व परिवार आहे. तर कुलदेवतांची घटस्थापना करायला आलोय बामणडोंगरी आमच्या कुलदेवतांच्या चरणी. माझा परिवार संपूर्ण बघू शकाल. बाहेर मीटिंग चालू आहे. नको नको. येलकोट येलकोट सदानंदाचा.
चला.
अगरबत्ती बाजूला करून हात टेकल नाही पण अगरबत्ती हात टेकल.
नाही नाही, अगरबत्ती लागतील आपल्याला. अगरबत्तीवर
शेरनी है, शेरनी आया.
पूर्वा
पोलीस आला, लासला लासला पोलीस आला.
एकटाच
पोलीस आला, पोलीस लासला.
नाही, एकटाच.
हे काय? यशवी यशवी
स्वागत स्वागत.
दास्तान
कोण कोण कोण?
कोण कोण?
दर्शनाला आली प्रमोद आणि पूर्वा. पूर्वात ना दर्शनाला आली प्रमोद आणि पूर्वा आणि खंडराया चरणी हा नाही नाही भंडारा उर्वा.
बाबा दुर्वा,
भंडारा रुवा एलकोट एलकोट सदानंदाचा आय भवानीचा.
आई भवानी मातेचा, भवानी मातेचा.
नाही, नव्हतं.
आमची घटस्थापना तर बसलेले आहेत, दोन्ही घट बसलेले आहेत आणि बघू शकाल आमचा परिवार बघा, संपूर्ण ठाकूर परिवाराची ही गर्दी पाहायला मिळाली. आणि आज पाऊस पण थांबलाय, जरा मजा आहे.
हा, मजा आहे.
आणि बेलाच्या वतीने सर्वांना गुलाबजाम भेटेल दोन तीन किलो आता आज खावायला. धन्यवाद.
अंदुमान नवीन सदस्य आमची ठाकूर परिवाराची. नाव काय अरुण?
नाव नाव
विश्रांती. वा, एक नंबर.
सुख करता करता
पासुनी पदे पासुनी घटस्थापना वर आसक्त होती. साया, हे साया.
बसा बसा.
तर गाईज, आता डायरेक्ट जेजुरीची तारीख पण फिक्स करायची आहे, म्हणून सगळे एकत्र परत बसले.
सगळे या, या नाही होणार आपल्याला, प्रश्नच नाही.
नाही तर मी मी सांगाल मी देवा चाललोय, तर ती सांगाल मी माझ्या घरात लगीन आहे. हा,
काय दाबताना
एक कोण निघता पण ना.
दुसरी वस्ती कोणता काय आहे का या शंका आशंका सगळं ओके पास फायनल.
ओके ओके, पाच फायनल. तारीख लिवा, तारीख पण लिवा.
तारीख मला गोळ्या घ्याव्या लागतील.
तारीख
तारीख गोळ्या घ्याव्या लागतील. पहिली भेटी खाली काकाचा नाटक करता या पाकिट सिगारेट आयाची पेटी खाली हायवेला आक्रमण पण का दादा अंधार तुम्हाला.
दोन मिनिटं शांत राहा, हिशोब वाढून मग तो पैसा.
बरोबर पाहिजे होतं. नाही, माझ्या काय आहे त्यांना रात्र नाटकावर
रुपया एकसष्ट
गाईज, अशा प्रकारे आमचा ठाकूर परिवार पूर्ण हसत खेळत देव बसवायला आलेला आहे.
आता राहिला प्रश्न रंगाचा. रंग ठरवणे मग मी पिवळा ना मी काल ना मी लाल ना.
शाळिक बाबा.
एलकोट एलकोट सदानंदाचा आय भवानीचा एकविरा माते की, मरुबाई माते की.
ठाकूर परिवाराचा.
अशा तऱ्हेने गाईज आमचे ठाकूर परिवाराचे सगळे सदस्य घरी गेलेले आहेत, म्हणजे देव बसून सगळेजण घरी गेले आहेत. तर आमच्या ठाकूर परिवाराची तुम्हाला मस्ती आणि आमचा ठाकूर परिवार कसा वाटला ते पण सांगा कमेंट करून, आणि प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.